पहिले शॉकिंग विषय ऐकायला मिळाला या राज्यात. गृहमंत्री फडणवीस साहेब बारकाईनं लक्ष घालावं.
पाटील वाल्मिक कराड हा जेलमधून लोकांना फोन करत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. माझ्यासमोर एकाला वाल्मिकचा फोन आल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे. यावर आपलं मत?
पहिले शॉकिंग विषय ऐकायला मिळाला या राज्यात. गृहमंत्री फडणवीस साहेब बारकाईनं लक्ष घालावं. हे राज्यासाठी घातक आहे, इतकं घातक आहे की एखादा आत्मघातकी दहशतवाद्यापेक्षाही घातक आहे, महाघातक. जर जेलमधून संतोष भैया देशमुखांचा नंबर 1चा आरोपी जर लोकांना फोन करत असला तर या राज्यात पुन्हा मर्डर पडतील आणि त्याला जबाबदार फडणवीस साहेब तुम्ही असताल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अजितदादा तर वेगळंच स्वप्न बघतायत की ज्या त्या सारमाड्याला का करमाड्याला कोण त्याला पाठबळ देणारा माजी मंत्री होता आणि त्यालाच मंत्रिपद द्यायला जणू तुम्ही आता पुन्हा काय तुम्हाला इगार आठायले. विनाशकाले विपरीत बुद्धी अजितदादा यालाच म्हणलं जातं. विनाशकाले विपरीत बुद्धी वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवण आणि ती मन तंतोतंत अजितदादाबद्दल आणि फडणवीस साहेबांबद्दल खरी व्हायला लागली की विनाशाकडं बहुमतात गेलात तुम्ही, पण विनाशाकडं चाललात तुम्ही. कारण महादेव भैया मुंडेचे आरोपी तुम्ही पकडत नाहीयेत का, तर तुम्हाला गुंडाच्या टोळ्या चालवणारा नेता जागवायचा. जो संतोष भैयाचा खून करून 1 नंबरचा आरोपी मधी आहे, तो जर बाहेर फोन करतोय, इतकी जर मुभा आहे त्याला, तर तुम्ही आता मंत्रिपद सुद्धा द्यायचं ठरवलंय त्याच्या नेत्याला. तर ही बीड जिल्हा तुम्हाला रक्तपाताकडे न्यायचा का, हा माझा प्रश्न आहे. जर तो फोन करत असला आतून तर त्याला त्या जेलमधून पण बदला आणि तातडीने आता ही फाशीच्या शिक्षेकडं हे प्रकरण सुनावण्या लवकरात लवकर जाऊ द्या. आणि विनाकारण या जिल्ह्यातलं या राज्यातलं रणकंदन त्यांच्या हातातून होतंय, खुनं हत्या होत आहेत, त्या थांबवा. तुम्हाला विनंतीपूर्वक आमचं सांगणं आहे, उगाच मंत्रिपद वाटेत बसून तुम्ही वाटोळं करू नका. आणि तो बोललाय तर आता फाशीच्या शिक्षेकडं तातडीने सुनावून जाऊ द्या आणि याची सखोल चौकशी करणार. रस्त्यावरती अजितदादालाही सांगतो आणि फडणवीस साहेबाला सांगतो, रस्त्यावरती आता आम्ही येणार.